एखाद्या मुलाकडे द्यायचं ना त्याच्यापेक्षा आता एखाद्या मुलाकडे द्यायचं ना आता. आता मध्ये द्या, पोरं बरोबर काढतील.
धरा.
त्याच्याकडे द्या.
कॅमेरा मागचा मग चालू करा. मागचा कॅमेरा चालू करा, मागचा.
बॅकचा चालू करायचा आहे का?
ते येतील ना करते, ते येईल करते.
झाला आता बॅकचा चालू झाला.
झालं का? द्या कोणाकडे तरी.
कॅमेऱ्यात द्या काढून पोरांना आता,
अरे घरी
ते करतील बरोबर शूटिंग.
ते बरोबर.
आपल्याला आहे ना, पहिल्यांदा पूजा करून घ्या.
प्रस्तावना म्हणू द्या मॅडम.
प्रस्तावना नंतर मग पूजा करा.
प्रस्तावना.
थांब ना 2 मिनिटं.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आज आपल्या न्यू इंग्लिश विद्यालयामध्ये थोर तत्वज्ञ व समाजसुधारक महानुभाव पंथाचे संस्थापक श्री चक्रधर स्वामी यांची जयंती आपण या ठिकाणी छोटेखानी साजरी करतोय. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्या गावचे उपसरपंच पांडुरंग दादा कोकणे, तसेच आपल्या शाळेसाठी जी जागा दिली या जागेचे म्हणजे आपल्या शाळा ज्यांच्या जमिनीवर आहे ते आपले दत्तू पाटील कापसे, तसेच आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री जाधव सर, तसेच माझे सहकारी पाटील सर या ठिकाणी सगळे उपस्थित आहेत आणि माझे सर्व लाडके विद्यार्थी सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. या सगळ्यांचं मी स्वागत करते. आता या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवरांना मी विनंती करते की आज आपण या ठिकाणी आपल्या विद्यालयात ह्या प्रतिमेचं पूजन करूया.
पाटील सर कुठले आपण? हा.
इथून बरोबर असं का असं धरून आणि काही लाईव्ह नाही तर पार लाईव्ह गेलं.
दिवा विजला का रे? आता आताच विझून टाकला का?
नाही लावलं सर, काडीची पेटी नाही पेटवा ना.
काळी पेटी.
ते अगरबत्ती लावून एका जण लाईव्ह नाही. हा, लाईव्ह चालू आहे सध्या. कोणी हा कोणीच नाही ते.
का मध्ये
काय संत लाईव्ह हा नको. काचेत लाईव्ह आहे काय माहिती.
असा नाही तर लय
फोनमध्ये व्हिडिओ आणि बाय करते. नाही रे, अजून कोणी लाईव्ह आलं नाही ते काल फोन करून घेतो. मग फेसबुक. नका ना फिरू, नका ना फिरू. फ्लॅश लावला लगेच ठळक होतं.
ते टोपले महाराज
तिकडे कर एक मिनिट.
आडवणचे याला आहे त्र्यंबकेश्वर कुंडे महाराज.
पूजा करू.
आयला.
वर्गात बसा.
या.
लाईव्ह. तिकडं नाव आहे.
आपल्या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आपल्या गावचे उपसरपंच पांडुरंग दादा कोकणे यांनी स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करते.
आत्ताच मॅडमनी सूचना आली, त्यांना मी न्यू इंग्लिश स्कूल आडवण या शाळेच्या वतीने अभिनंदन करतो.
या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवरांना मी विनंती करते की आजच्या कार्यक्रमाविषयी विद्यार्थ्यांना छोटे
आज थोर तत्वज्ञ व समाजसुधारक श्री चक्रधर स्वामी यांची जयंती. या जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपल्या गावचे उपसरपंच आदरणीय पांडुरंग कोकणे यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. तसेच ज्येष्ठ समाजसेवक दत्तू पाटील कापशे काका यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो. तसेच माझ्या सर्व लाडक्या विद्यार्थी मित्रांनो, चक्रधर स्वामी यांचं जर खऱ्या अर्थानं अभ्यास करायचं म्हटलं तर ते आपल्या खऱ्या अर्थाने आपल्या भारतामध्ये की जी जातीपाती आहे त्यांच्याविषयी चांगल्या प्रकारचं म्हणजे लोकांमध्ये जे काही भेदभाव होता तो भेदभाव दूर करण्याचं काम श्री चक्रधर स्वामी यांनी केलेलं. म्हणजे त्यांना हे मंजूरच नव्हतं, जातीपाती हे मंजूर नव्हतं, स्त्री पुरुष हा जो भेदभाव आहे तो त्यांना मंजूर नव्हता, म्हणून त्यांना थोर समाज सुधारक म्हटलं जातं. आणि ते एक तत्वज्ञ एक लोकांना चांगल्या प्रकारचा विचार देण्याचं काम जे आहे ते खऱ्या अर्थानं चक्रधर स्वामी यांनी केलेलं होतं. त्यांचं मूळ जन्मस्थान जे आहे ते गुजरातमधलं. त्याच्यानंतर त्यांनी संपूर्ण आपल्या भारतभर जे आहे आपल्या भ्रमणामध्ये त्यांनी विविध प्रकारचं समाजसेवा करण्याचं काम त्यांनी केलं, चांगल्या प्रकारचं जे विचार आहे ते रुजवण्याचं काम केलं. की त्या काळामध्ये की जेव्हा आपल्या भारतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये स्त्री आणि पुरुष अशा प्रकारचा दुजाभाव केला जायचा, त्या काळामध्ये त्यांनी समाजामध्ये चांगल्या प्रकारचं प्रबोधन करण्याचं काम त्यांनी केलेलं होतं. स्त्री आणि पुरुष जे आहेत ते एकत्र राहायला पाहिजे, त्यांना त्यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारची भेदभाव होता कामा नये. कारण पूर्वीच्या ज्या काळी आहेत स्त्रियांनी फक्त चूल आणि मूल एवढंच सांभाळायचं, पुरुषांनी घराबाहेरची जी कामं आहेत ती करायची, अशा प्रकारचा भेदभाव केला जायचा. स्त्रियांना शिक्षणापासून दूर ठेवलं जायचं, त्यांनी इतरांसमोर जायचं नाही किंवा कोणत्याही प्रकारच्या कामामध्ये हस्तक्षेप करायचा नाही, अशा प्रकारचा भेदभाव त्या काळामध्ये केला जायचा 12व्या शतकामध्ये. मग खऱ्या अर्थाने चक्रधर स्वामी या समाजामध्ये प्रबोधन करण्यासाठी समोर आले आणि त्यांनी हा सगळा भेदभाव दूर करण्याचं काम केलं. तसंच आपल्या मराठीमध्ये पहिलं जर चरित्र ग्रंथ लिहिण्याचं काम जर केलं असेल तर ते चक्रधर स्वामी यांनी केलेलं आहे. आणि त्यांचं पहिलं चरित्र ग्रंथ म्हणजे लीळा चरित्र 12व्या शतकामध्ये तो लिहिला गेला. या लीळा चरित्रामध्ये जे आहे जे काही संस्कार आहेत, जे काही घडामोडी आहेत, त्या सगळ्या प्रकारचं वर्णन जे आहे ते लीळा चरित्रामध्ये केलेलं आहे. म्हणून खऱ्या अर्थाने त्यांना त्यांचे जर विचार पुढे न्यायचे असेल त्यांची जर जयंती आपल्याला साजरी करायची असेल तरच खऱ्या अर्थाने त्यांचे विचार जे आहेत, त्यांनी जे काही जातीभेद दूर केलेला आहे, जे काही चांगले विचार समाजामध्ये पेरलेला आहे, ते आपण इथून पुढे बी कंटिन्यू सतत या समाजामध्ये चांगले विचार पेरले गेले पाहिजे. खऱ्या अर्थाने हीच त्यांना ही जयंती निमित्त अभिवादन ठरेल. अशा प्रकारचं मी या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो आणि पुन्हा एकदा त्यांच्या पवित्र जी स्मृती आहे त्यांना अभिवादन करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद सर. मी आपल्या गावचे समाजसेवक दत्तू पाटील कापसे यांना विनंती करते की आमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावे.
धन्यवाद. आज परब्रह्म परमेश्वर भगवान श्री चक्रधर स्वामींचा अवतार दिन आहे. अवतार दिन हा साजरा करण्याच्या मागचं एकमेव कारण म्हणजे परब्रह्म परमेश्वर भगवान श्री चक्रधर स्वामी जन्माला आले, त्याला अवतार दिनाचा जो दिवस आहे त्याला तुम्ही जयंती म्हणताय, पण अवतार दिन म्हणला गेला. ते अवतरण का झाले का सकळ जीवांचा उद्धार कसा होईल, सकळ जीवातो आम्ही चिंतितो. परब्रह्म परमेश्वर भगवान श्री चक्रधर स्वामींना एका भक्तांनी प्रश्न विचारला होता का सर्वे जनता जर तुमची जर नामस्मरण करती तर मग तुम्ही कोणाचं करताय? तर त्यांनी प्रतिउत्तर दिलं, मी सकळ जीवाते चिंतितो, म्हणजे सगळ्या जीवाचं चिंतन मी करतोय. जीव उद्धारण हेच व्यसन त्यांना होतं का ह्या जीवांचा उद्धार कसा होईल हेच कार्य होतं त्यांच्याकडे. कार्य करत असताना जन्म त्यांचा गुजरातमध्ये झाला, पण महाराष्ट्रीय असावे. कार्याची खरी धुरा जर उभारी कुणी केली असेल तर महाराष्ट्रात केली त्यांनी. महाराष्ट्रात असताना सालबर्डीच्या डोंगरामध्ये त्यांनी 12 ते 14 वर्षाचं मौन धरलं होतं. त्याच दिवशी एकच वचन त्यांच्या मुखातून निघालं, तेव्हापासून स्वामींची बोलती सुरू झाली. त्यांनी मौन धरलं होतं. तर समाजाका पाहून खूप काही त्यांना वेगळं वाटत होतं, का या समाजाशी बोलू नये, काय समाज चाललाय, काय काय कुठल्या विळख्यामध्ये गुंतलाय. तर असे सालबर्डीच्या डोंगरात बसेल असताना असे तपश्चर्या करत असताना तेवढ्यामध्ये एक ससा तिकडून त्या पारध्याने जसं त्यांना ते त्याच्यावर पारड टाकली, तसं तो पळाला, तर ते पारधी मागं आणि तो ससा पुढं पळत होता. पळत असताना तो ससा तिथं गेल्याच्या नंतर परब्रह्म परमेश्वर भगवान श्री चक्रधर स्वामींच्या मांडीखाली तो लपला, अभयदान दिलं त्याला. तर तेवढ्यामध्ये ते पारधी आले आणि पारधी म्हणायला लागले का जीजी, हा जो ससा आहे आमचा पैजेच आहे आणि हा तुम्ही आम्हाला देऊन टाका, कारण तर आम्ही या शिकारीसाठी 3-3 4-4 दिवस वनामध्ये हिंडतो आणि शिकार आम्हाला मिळाली तर तुम्ही होता होई तरी शिकार आमची देऊन टाका. परब्रह्म परमेश्वर भगवान श्री चक्रधर स्वामी म्हणतात, अरे नेमकं यांनी तुमचं केलं काय, तुमचं काय केलं? राणी वणी गवत खातात, तळा ओळाचं नदी ओळाचं पाणी पितात, यांनी तुमचं नेमकं केलंच काय, का तुम्ही यांची हिंसा करताय? नाही नाही द्या म्हणून. असं करता करता स्वामींचं एकच वचन बाहेर पडलं, ते शरण आली या काही मरण नसे, तर मला जो शरण येईल ना त्याला कदापि मरण नाही, तुम्ही मला शरण आला. तुम्हाला एक सांगतो का इथून पुढं तुम्ही हिंसा करू नका. हिंसा जो करतो त्याला चंद्र सूर्य आहे तोपर्यंत त्याला मनुष्य जन्म नाहीये, नरक योनीमध्ये जावा लागत. तर तुम्ही इथून पुढं तुम्ही हिंसा करू नका. तर त्या पारध्यांना बोध झाला, तिथून पुढं त्यांनी त्या हिंसेची शपथ घेतली. तर त्यांनी जाती जमाती काय असतील नसतील सगळ्यांचं निर्मूलन करून त्यांनी जे अवतार कार्य केलं ते अवतार कार्य करत असताना आणि एक तर शासनाला काही त्याची काहीशी माहिती नसताना ते गुह्यतम त्या शास्त्र आहे, आतापर्यंत ते खुलं झालं नाही, ते खुलं केलंय. कोण म्हणतं समाधी ज्ञानोबा रायाला घेतली, अमक्याला घेतली, तमक्याला घेतली, मग यांची समाधी. कोण म्हणतं हे 57 संत झाले, त्या संतांमध्ये हे संत मोडताय. म्हणजे हे प्रत्येक ठिकाणी त्यांना ते हे करू राहिले. पण परब्रह्म परमेश्वर भगवान श्री चक्रधर स्वामी हे परमेश्वराचे अवतार होते. संत आणि भक्त याच्यामध्ये भरपूर काही फरक आहे. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत परित्राणाय साधूनां संभवामि युगे. ज्या ज्या टायमाला या भक्तानो काही प्रसंग येतो, त्या प्रसंगाला परमेश्वर अवतार घेतो. म्हणून कशासाठी? भया सद्भक्तांचं निवारण करण्यासाठी. म्हणून भक्त वेगळे, देव वेगळे. तर तो परब्रह्म परमेश्वर भगवान श्री चक्रधर स्वामी हे परपुरुष एकदम अवतार म्हणजे परमेश्वराचा अवतार होता. आणि जरी शास्त्र कुठल्या याच्यात मोडत असेल, मोडीत असेल, तरी पण ते मोडणार नाही. खरं आहे ते व्यवस्थित त्या पद्धतीनं करावं लागेल. आज मला खऱ्या अर्थानं मुंबईला जायचं होतं. काही कार्यकर्ते मुंबईला गेलेत, काही दिल्लीला गेलेत, पण त्या जिल्हास्तरीयवर मिटिंग अशी झाली का प्रत्येक गावामध्ये एक कार्यकर्त्याला त्या गावामधल्या यंदाच्या वर्षाच्या चक्रधर जयंती साजऱ्या करून घ्या. म्हणून मी माझी जबाबदारी म्हणून मी इथं थांबलो. आता पुढच्या वर्षी प्रत्येकाला तुम्हाला स्वतःला ध्वज आणि फोटो उपलब्ध करावा लागेल. सकाळी जयंती साजरी करावं लागेल. उद्या पुढच्या याच्यामध्ये बाकी कार्यकर्ते बाजूला जातील, पण जे फिरतं पथक आहे ते तुम्हाला तुमची पाहणी करून जाणार आहे. आज पाहणी करत असताना त्या गावाचं आपलं शाळा, आपली संस्था काय कोणाची माहिती कुठं देता येईल, उलट आपलं तर आपलं सावरून या पद्धतीनं आता या श्री चक्रधर जयंती साजरी केली. तर तुमची चक्रधर जयंती व्यवस्थितशीर साजरी कराल अशी मी तुमच्या सर्वांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि सर्वज्ञ वास्तविक महाराष्ट्र राज्य मंडळाचा महाराष्ट्र राज्य प्रमुख म्हणून दत्तू पाटील कापसे तुमची सर्वांची मी या चक्रधर जयंतीनिमित्त आमचे सरपंच साहेब तुम्ही सर्व उपस्थित राहिले आणि कार्यक्रम व्यवस्थित सुटकेने पार पाडला, त्याबद्दल मी तुमचे सर्वांचे आभार मानतो. दंडवत प्रणाम. जी जय श्री चक्रधर, जय भानुदास. दंडवत प्रणाम.
धन्यवाद. मी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या गावचे सरपंच वामन दादा कोकणे यांना विनंती करते की आमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं.
तत्वज्ञ समाज सुधारक श्री चक्रधर स्वामी यांच्या जयंतीनिमित्त आपल्या न्यू इंग्लिश स्कूलमध्ये एक छोटेखानी कार्यक्रम आयोजित केला. कार्यक्रमाला उपस्थित मुख्याध्यापक Jadhav sir, Patil sir, Sadane madam, तसेच आपल्या गावचे समाजसेवक आणि सर्वज्ञ वासनिक संघाचे अध्यक्ष दत्तू पाटील कापसे सर्व उपस्थित आहेत. चक्रधर स्वामींची जयंती का साजरी करायची? मला जास्त खोलात नाही जायचं, फक्त एक तुम्ही एक विद्यार्थी आहे, आपण सर्व त्यांचे जे काही तत्व आहे, महानुभाव पंथाची हिंसा न करणे, कोणत्याही प्राण्याची हिंसा करायची नाही, मांसाहार न करणे आणि व्यसन न करणे, जातीभेद न मानणे. मी तर आजच्या जयंतीनिमित्त फक्त एवढंच सांगतो, तुम्ही विद्यार्थी, तुम्ही चांगलं शिक्षण घेणे, कोणत्याही व्यसनाकडे न जाणे आणि जातीभेद या समाजातून समूळ नष्ट करणे, एवढ्या गोष्टी आचरणात आणल्या तर हीच खरी या जयंतीला चक्रधर स्वामींना अभिवादन ठरेल. मी एवढं बोलतो आणि थांबतो. मला आजच्या कार्यक्रमाचा अध्यक्षपदाचा जो मान दिला त्याबद्दल मी आपल्या शाळेचे मुख्याध्यापक तसेच आपले कापसे पाटील, पाटील सर, कडाळ मॅडम आणि तुम्ही सर्व विद्यार्थी मित्र, तुमच्या सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद. बघा, आपल्या विद्यालयामध्ये आज ही चक्रधर स्वामींची जयंती साजरी करण्यासाठी आपल्या विद्यालयाच्या मुख्याध्यापकांनी आपल्याला परवानगी दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. तसेच इथे उपस्थित सर्व मान्यवरांनी आपल्याला यांच्या जयंतीनिमित्त मार्गदर्शन केलं, त्यांचेही मी आभार मानते. आणि या कार्यक्रमाला तुम्ही सगळेजण उपस्थित आहेत त्याबद्दल मी तुमचेही खूप आभार मानते. आणि श्री चक्रधर स्वामी यांच्या जयंतीनिमित्त मी विनम्र अभिवादन करते आणि अध्यक्षांच्या वतीने आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं जाहीर करते.